नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल शेंगदाणेमध्ये मखाणे टाकून ही कुठली रेसिपी, पण ही अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि अगदी सर्वांना आवडणारी. म्हणजे तुम्ही एकदा केलात ना तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा करणार, इतकी भारी आहे बरं का. आता ही नेमकी रेसिपी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जी रेसिपी आपण जी करत आहोत ती करत आहोत शेंगदाण्यापासून. तर इथं पाऊण कप इतके शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान निवडून घ्यायचे बरं का, कारण शेंगदाण्यासारखाच दिसणारा ह्याच्यामध्ये खडा असतो बरं का, मग आपल्या पूर्ण रेसिपीची वाट लागू शकते. त्यामुळे शेंगदाणे निवडून घेतलेत, खवंट घ्यायचे नाहीत, चांगले शेंगदाणे घ्यायचे. आणि त्याचबरोबर पाऊण कप इतकाच मखाणा घेतलेला आहे. मखाणा आता मी दाबून बघते तर बघा किती सादळलेला म्हणजेच की नरम आहे आणि नंतर छान कुरकुरीत होतो बरं का. आता शेंगदाणा मखाणा आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅसवरती बघा पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाला की आपण घेतलेले शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि असं पसरून घेऊयात. त्याचबरोबर घेतलेला मखाणासुद्धा घालून घेऊयात, म्हणजे ना दोन्ही एकसाथ छान प्रकारे भाजले जातील. गॅस हा बारीक ठेवायचा आहे आणि भाजायचे आहे छान कुरकुरीत होईपर्यंत. आता कितपत भाजायचे हे तुम्हाला मी पुढे दाखवतेच. नेहमी आपण तेच तेच पदार्थ गोडाचे करतो, तर आज जो गोडाचा आपण पदार्थ करणार आहोत ना तो अगदी आगळा वेगळा तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल बरे का. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपल्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण मखाणा आणि शेंगदाण्याचा ना शिरा करत आहोत. अगदी तुम्ही ह्याला शेंगदाणा मखाणा हलवासुद्धा म्हणू शकता बरे का. आता दोन्ही ना गॅस हलका करून छान भाजलेत, म्हणजे शेंगदाण्याच्या वरचे सालं निघूसपर्यंत आणि जे मखाणे आहेत ना ते असे दाबल्यानंतर पूर्ण लगेच फुटायला हवे, चुरा व्हायला हवा मखाण्याच्या, इतपत भाजून घेतलेत. आता हा गॅस बंद करायचा आहे आणि हे भाजलेले शेंगदाणे मखाणे खाली एका ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्हाला शेंगदाणे मखाण्याचे फायदे माहिती आहेत का हो? आता इथं तुम्हाला ना मी शेंगदाण्याचे फायदे सांगते. शेंगदाणे हे प्रथिने म्हणजे प्रोटीन म्हणतो ना आपण, फायबर, निरोगी चरबी, जीवनसत्वे आणि खजिनाचा खजिनाच आहे बरं का. रोज मूठभर शेंगदाणे खाल्ल्याने ना खराब कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदय निरोगी राहते, पचनक्रिया सुधारते, वजन व्यवस्थापनात मदत होते आणि हाडेसुद्धा मजबूत होतात बरं का. त्याचबरोबर शरीराची रोगप्रतिकार शक्तीही वाढवतात बरं का. सांगावे तितके फायदे कमीच आहेत. आता इथं मी काय केले माहिती आहे का, मखाणे होते ना ते बाजूला एका डिशमध्ये काढून ठेवलेत आणि शेंगदाणे हे थंड करून घेतलेत आणि मग शेंगदाण्याचे वरचे सालं काढून घेतलेत. हाताने असे चोळून घ्यायचे, शेंगदाण्याच्या वरचे सालं सहजपणे निघतात. बारीक गॅस करून शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजले ना मग त्याचे सालं लगेच निघतात बघा. आणि असं आपल्याकडे झारा असतो का नाही, त्यानं झारेने असे गाळून घ्यायचे, म्हणजे सालपाटाचे शेंगदाण्याचे पोलपाटे असतात ना वरचे, ते सहजपणे निघले जातात. आणि इथं बघा मखाणे आणि शेंगदाणे हे आपण एकत्र केलेले आहेत. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची बरे का. पावडर म्हणजे एकदम बारीक असे नाही, भरड भरड आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बघा. तुम्हाला आता बघा शेंगदाण्याचे फायदे सांगितले, तर आता मखाण्याचे सांगते बरं का. मखाणा हा कॅल्शियम, प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंटचा उत्कृष्ट स्रोत असून वजन कमी करणे, मधुमेह नियंत्रणात, हाडे मजबूत करणे आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे बरं का. यामध्ये कमी कॅलरीज आणि उच्च फायबर असल्याने तो एक आरोग्यदायी नाश्ता मानला जातो. शकता इथं मिक्सरला भरड भरड असं वाटून घेतलं का नाही, छान शेंगदाण्याचे वगैरे तुम्हाला इथं मोठे कण दिसत असतील बघा. आता हे बाजूला ठेवूयात आणि बघा गॅसवरती पॅनमध्ये ना तूप घालायचं आहे. तूप तर इथं आपल्याला चांगलं 2 ते 3 चमचे इतकं घालून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरलात तरी चालेल, वनस्पती घी वापरला तरीसुद्धा चालेल. पण आपला हा शेंगदाणे मखाण्याचा जो शिरा आहे तो छान आणखीन पौष्टिक होण्यासाठी का नाही इथं मी तुपाचा वापर केला आहे. त्याचबरोबर बघा इथं घेतलेला आहे मी डिंक. सगळ्यांना हा माहितीच असेल किती फायदेशीर आहे. तर संपूर्ण वापरायचा नाही, थोडा थोडा करून आपण तळून घेणार आहोत. कप इतका डिंक घेतला आहे बरं का, आणि हा ना चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा, हलका गुलाबी रंग येईपर्यंत. एखादा जरी कण तसाच राहिला ना तर आपल्या दाताखाली जर हा कण आला तर दाताला इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे डिंक छान प्रकारे तळून घ्यायचा आहे असा फुलेसपर्यंत. आणि रंग बघा छान हलका गुलाबी तुम्हाला दिसत असेल. आता आपण बाजूला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि उरलेला डिंकसुद्धा थोडा थोडा घालून तळून घेऊया. आता तुम्हाला डिंक खाण्याचे फायदे सांगू का? आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे बरं का डिंक. हाडे सांधे मजबूत करण्यासाठी, थकवा दूर करण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. विशेषतः हिवाळ्यात बाळंतपणात डिंकमध्ये प्रथिने, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असते, जे शरीराचे झीज भरून काढण्यास मदत करते. तर हिवाळा सुरू झालं की आपण मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू करतो ना, तर आज आपण इथं डिंक वापरून ना आवर्जून हा शिरा केलेला आहे, जेणेकरून त्याचा खूप असा फायदा होईल. आता बघा डिंक सगळा तळून झाला, खाली थोडंसं एक चमचभर तूप उरलेलं आहे. तुम्हाला नको हवं असेल तर काढून घेऊ शकता. त्याच तुपामध्ये ना मी 1 कप भरून इतकं दूध घातलेलं आहे. दूध हलकं गरम झालं की आता आपण तळलेला जो डिंक होता ना तो इथं घालून घेणार आहोत आणि आता आपण हलवत राहूयात. तुम्हाला वाटेल डिंक हा चुरून किंवा मिक्सरला बारीक करून घातलेला नाही, पण डिंक हा दुधामध्ये ना पूर्णपणे विरघळून जाणार आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे बघा आणि डिंक आपला अगोदरपेक्षा छान तुम्हाला इथं फुलून वर आलेला दिसत असेल. दूध छान उकळी यायला लागलं की गॅस हा बारीक करायचा आहे आणि आपण जी आता पावडर केलेली होती बघा शेंगदाणे आणि मखाण्याची, ती थोडी थोडी करून घालायची, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या व्हायला नको ना म्हणून. आणि मिसळून घ्यायचा आहे. एका हाताने मी पावडर घालते आणि एका हाताने मिसळून घेत आहे बघा. सतत हलवत राहायचं आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्यासुद्धा होणार नाहीत आणि आपल्याला सहजपणे मिसळून घेता येतं बघा. गॅस खाली बारीक ठेवायचा आहे. आता आपल्याला हे छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी रंग बदलूसपर्यंत आणि का नाही ह्याच्यातलं तूप वेगळं होसपर्यंत हे पॅनला सोडायला लागलं का नाही मग तेव्हा छान प्रकारे हे भाजून झाले समजायचं. आता सतत आपण हलवत राहणार आहोत, कारण आणखीन हे पातळ आहे का नाही आणखीन थोडं घट्ट होसपर्यंत. आता तुम्हाला हवं तर गोडासाठी तुम्ही साखर वापरली तरीसुद्धा चालेल, पण आपली ही रेसिपी पौष्टिक होण्यासाठी नाही तर मी गुळाचा वापर करत आहे. अर्धा कप इतका बारीक चिरून गूळ घेतला आहे बघा. गूळ ना असा केमिकल विरहित घ्यायचा काळा, आणि तो इथं गूळ घातलेला आहे आणि आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला इथे दुधाचा वापर करायचा नसेल, बरेच जण म्हणजे दूध खात नाहीत का नाही म्हणून, मग काय करायचं आहे तुम्हाला गुळाचा पाक करायचा आहे. म्हणजे पाण्यामध्ये गूळ हा विरघळून घ्यायचा आणि आपण तयार केलेली ही पावडर त्याच्यामध्ये घालून छान प्रकारे मिसळून घ्यायची, कारण बरेच जणांना दूध आवडत नाही की नाही म्हणून. आणि जर दूध खात असाल तर मग आवर्जून दूध वापरूनच करा, म्हणजे टेस्टच इतकी छान येते बघा.
आता बघा इथं मी तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं तूप घेतलेलं आहे बघा आणि गॅसच्या बाजूच्या आचेवरती ना ते गरम करून घेणार आहे. आता बघा सतत हलवत राहिल्यामुळे अगोदरपेक्षा रंग वेगळा दिसत असेल आणि डिंक तुम्हाला इथे कुठेच दिसत नसेल बघा, कारण तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळलेला आहे. आपण बघा ज्यावेळेस गूळ घालतो का नाही त्यावेळेस हे पातळ होतं बघा, कारण गूळ विरघळल्यामुळे. आणखीन आपण एक 3 ते 4 मिनटं ना हे हलवत राहणार आहोत, म्हणजे आणखीन थोडासा घट्टपणा येईल. अगदी आपण नेहमी रव्याचा शिरा करतो अगदी तितका घट्ट होत नाही, थोडासा हा ना शिरा दाणेदार पातळच होतो बरं का. बघा तुम्हाला अगोदर किती पातळ दिसत होतं आणि आता छान पॅन सोडायला लागले असं वाटत असेल बघा, म्हणजेच की घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला काय घालायचं आहे, जे तडक्या पॅनमध्ये आपण तूप गरम करून घेतलं का नाही त्याच्यामध्ये मी इथं बारीक केलेले काजू आणि बदाम घातलेत आणि ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. असे घातल्यामुळे हा हलवा छान दाणेदार होतो आणि चवीला देखील छान लागतो बघा. अगदी तुम्ही तसेच ड्रायफ्रूट घातलात तरी चालेल, नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता हा हलवा म्हणजेच की शिरा आहे, त्याच्यामुळे तुपाचा वापर जास्त केला तर आणखीन तो जे टेस्टी चविष्ट खायला मस्त लागतो बघा. कुठलाही गोडाचा पदार्थ आला की चव बॅलन्स करण्यासाठी छान फ्लेवरसाठी आपण वेलची पूड घालतो बघा, म्हणून इथं मी थोडीशीच वेलची पूड घालून पुन्हाही छान प्रकारे मिसळून घेतलं. बघा तुम्हाला इथं तूप ह्याच्यातनं वेगळं व्हायला लागलेलं दिसत असेल आणि हे पॅनलासुद्धा सोडलेलं आहे, म्हणजे छान प्रकारे हा आपला शिरा किंवा हलवा म्हणू शकता तयार आहे. आणि टेक्स्चर बघा, तुम्हाला सांगितलं होतं मखाणा आणि शेंगदाणे जे मिक्सरला बारीक केले ते असे भर ठेवायचे, म्हणजे का नाही छान दाणेदार असा हा आपला हलवा होतो. गॅस बंद करून पॅन खाली घेतलेला आहे. वाव, रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. आणि खरं सांगू का, आपण नेहमी बघा रव्याचा शिरा, मुगडाळीचा शिरा करतो, पण त्या शिऱ्यापेक्षा ना हा शिरा सांगायला गेला तर एक नंबर चवीला लागतो. म्हणजे तुम्ही आठवड्यातनं एकदा जरी केलात ना तर घरातली मंडळी पुन्हा तुम्हाला हा करायला सांगतील, एवढी मी गॅरंटी देऊन सांगते. खरंच खायला खूप भन्नाट लागतो, मी सांगते म्हणून आवर्जून एकदा करून बघा. आणि ह्याच्यामध्ये जेवढं काही साहित्य वापरलं त्या सगळ्यांचा तुम्हाला फायदा सांगितला, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खाण्यासाठी फायदेशीर असा हा आपला शिरा आहे बघा. तुम्हाला ज्यावेळेस मी बाउलमध्ये काढत होते त्यावेळेस अंदाज आला असेल किती छान दाणेदार हा शिरा दिसत आहे. वरून छान असे मी ड्रायफ्रूटचे काप घातलेत. वाव, बघू शकता जितक्या दिसायला छान दिसतो ना त्याच्यापेक्षा खायला एक नंबर लागतो. ह्याची मी चव तुम्हाला सांगू शकत नाही. खरंच माझ्या घरामध्ये तर सगळ्यांच्या फेवरेट हा शिरा आहे. तुम्हीसुद्धा करून ना मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमच्या घरी आवडला का. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमीच गोडाचे पदार्थ आपण तेच तेच करतो, कधीतरी आगळा वेगळा हा गोडाचा पदार्थ नक्की करून बघा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.